आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय शरद पवार यांची. कराडमध्ये शरद पवार यांचं आगमन झालेलं आहे आणि काही वेळामध्ये त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. निकालावर शरद पवार यांचं नेमकं काय मत आहे, ते काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. शरद पवार यांची ही पहिली प्रतिक्रिया असणार आहे. काही वेळामध्ये त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. शरद पवार या निकालांविषयी नेमकं कशा पद्धतीनं याचं अनालिसिस करतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अत्यंत दारुण असा खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा पराभव झालेला आहे. अनपेक्षितरित्या त्यांना सगळ्यात कमी जागा मिळालेल्या आहेत आणि काय नेमकं शरद पवार आज या पत्रकार परिषदेत बोलतात ते आपण पाहणार आहोत. तर आमचे प्रतिनिधी तुषार तपासे या सर्व घडामोडींमध्ये साताऱ्यामध्ये लक्ष ठेवून थेट जातोय आपण तुषारकडे. तुषार, शरद पवार यांचं आगमन झाल्याची दृश्य आपण थेट दाखवतोय झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना. कितपत उत्सुकता आहे शरद पवारांच्या आता होणाऱ्या पत्रकार परिषदेसंदर्भात, काय नेमकं वातावरण आहे?
नक्कीच उत्सुकता आहे, कारण जो काही विधानसभेचा निकाल, धक्कादायक निकाल जो लागलेला आहे त्यानंतर शरद पवार नेमकं कराडमध्ये त्यांनी लगेच दौरा आपला काढलेला आहे. उद्या यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी आहे आणि त्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आज खरं तर इकडे दाखल झालेले आहेत. काही वेळात ते आता पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. त्या पत्रकार परिषदेमधून ते नेमकं त्या विधानसभेमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्याच्याबद्दल काय बोलतात याची उत्सुकता आहे. याच्यामध्ये काय पराभवाची कारणं आहेत, काय निरीक्षण त्यांनी केलंय किंवा काय कारणं आहेत, इतर महाविकास आघाडीमध्ये काय त्रुटी राहिल्या याचा सगळा ते मांडू शकतात. ते पत्रकार परिषदेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलू शकतात. आता काही वेळात म्हणजे एक पंधरा ते वीस मिनिटात त्यांची पत्रकार परिषद सुरू होणार आहे.
अगदी तुषार, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा या पत्रकार परिषदेची उत्सुकता आहे, कारण शरद पवार यांच्या मते काय नेमकं या निवडणुकीमध्ये झालं आणि अशा प्रकारे मतं मिळालेली आहेत, छप्पर फाडके महायुतीला जे यश मिळालेलं आहे त्या संदर्भात शरद पवार यांचं काय नेमकं म्हणणं आहे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना थेट दृश्य दाखवतोय. काही वेळापूर्वी हेलिकॉप्टर या ठिकाणी उतरलं आणि शरद पवारांचं आता सातारा शहराकडे ते गेलेले आहेत गाडीमध्ये बसून आणि त्यामुळे कराडमधून आता ही पत्रकार परिषद शरद पवार घेणार आहेत, तेव्हा पत्रकार परिषदेमध्ये ते नेमकं काय बोलतात याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आमचे प्रतिनिधी तुषार तपासे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. पुन्हा आपण तुषारशी संपर्क करणार आहोत. धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीसाठी.